रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. ब्लाऊज डिझाईन म्हणजेच ट्रिपल अस्तरमध्ये हे ब्लाऊज असणार आहे जे मी तुम्हाला दाखवते. तर याला मागे तसंच पुढे दोन्ही गळे सेम आलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे असे गळे आहेत. तर कस्टमरला मात्र हे जे ब्लाऊज आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीत शिवून घ्यायचं आहे आणि तसंच मी त्यांना करून देणार आहे. तर इथं सर्वप्रथम आपण फ्रंट पार्टची कटिंग करणार आहेत. मी माझ्या कस्टमरच्या मापानुसार जे आहे ते फ्रंट तसंच बॅक पार्ट कटिंग करून घेतलेलं आहे. हे ब्लाऊज फक्त वन टक्समध्ये मी शिवून घेते. पॅडेड ब्लाऊज असणार आहे, कप्स लावून आपण तयार करतो याला. तर आता हे बघा, उंचीला खूप जास्तीचे आहे म्हणून ही जी काही बॉर्डर आहे ती काढून मी बाजूला करते. हिला मी नंतर म्हणजे पूर्ण ब्लाऊज आपलं स्टिच झालं का फ्रंट पार्ट, त्यावर मी ही बॉर्डर अटॅच करणार आहे. तर आता हे जे फ्रंट पार्ट आहे जे माझं कटिंग झालेलं आहे हे मी माझ्या बहिणीकडे देते. म्हणजे
तर हे बघा, हे जे फ्रंट पार्ट आहे मी ते माझ्या बहिणीकडे देते. जोपर्यंत मी बॅकची तुम्हाला डिझाईन दाखवते तोपर्यंत माझं फ्रंट तिकडे रेडी होऊन जाईल. म्हणजेच याला आपल्याला फ्रंटला वन टक्समध्ये कप्स अटॅच करायचे आहेत. तसंच स्लीव देखील ती मला तयार करून देणार आहे. ट्रिपल अस्तरमध्ये हे ब्लाऊज असणार आहे. तर डिझायनर ब्लाऊज अशा पद्धतीने पण आपण शिवू शकतो, हेच आपण इथं बघणार आहेत. तर फ्रंट आपलं बंद असणार आहे आणि बॅक आपण ओपन करणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी आता हे बॅक पार्ट घेतलेला आहे. बघा, बॅक पार्टचे उंची प्लस एक इंच घेत मी परत अजून एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्यामध्ये, म्हणजे टोटल बॅक पार्टच्या उंचीमध्ये मी दोन इंच जास्त घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. आता हा जो आहे ना तो खालचा मी पार्ट एवढा कट केलेला आहे मोजून चार इंच बरोबर, आणि आपण बॅक पार्टचे दोन पार्ट करत त्याला बाजूला ठेवलेला आहे. मेन आता हे कॉटनचं अस्तर आहे, त्याला मी अशा पद्धतीने इथं ठेवून घेते. तुमच्या लक्षात येत असेल, थोडं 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 उशीर लागू शकतो कदाचित, आपण थोडं याला वेगळ्या पद्धतीने ठेवून कटिंग करतोय. तर खालची जी बॉर्डर होती त्या बॉर्डरवर तर मी खालचा जो पार्ट आहे तोच ठेवलेला आहे, पण जो गडा आहे वरचा त्याला आपण थोडासा उलट करणार आहेत. तर जेव्हा छोटे गळे येतात ना तेव्हा आपण त्यांना अशा पद्धतीने पण शिवू शकतो. तर आता हे ब्लाऊज जे आहे ते आपण बोटनेकमध्ये बनवून घेतोय. तर बघा, हा जो काही गळा आहे याचा बरोबर आपला आतील शेप तयार होणार आहे, म्हणजे बोटनेकच्या आतमधला, आणि वरच्या बाजूला मात्र आपण बोटनेक करणार आहेत. जसं की आता इथं मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. बोटनेकसाठी मी काटकोन तयार करते आणि छान असा बोटनेकचा हा आकार इथं दिलेला आहे. आता लगेचच तुमच्या लक्षात येईल की मी हे कशा पद्धतीने शिवून घेणार आहे.
ठीक आहे, असं एकदम छान असं बोटनेक आपल्याला कटिंग करायचं आहे. आपण बॅक पार्टचे दोन पार्ट कट केलेले आहेत. खालचा जो पट्टा होता सरळ तो मी कट करून बाजूला ठेवला बॉर्डरवर तयार करायला आणि हे आपलं अर्धवट पार्ट आहे बॅक पार्टचं. ठीक आहे, आता आपण हे कॉटनचं अस्तर असं ठेवून घेतलेलं आहे. यामधून मला जो डिझायनर गळा आहे तो दिसतोय आणि मी त्याच गळ्यावरून व्यवस्थित अशी टिप टाकून घेतले घेते. म्हणजे कसं ट्रिपल अस्तरचं आपलं हे ब्लाऊज असणार आहे, त्यासाठी मी याला कॅनव्हसचा वापर करत नाही आहे. तुमचं जर का कापड लूज असेल तर तुम्ही इथं कॅनव्हस देखील लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी टिप टाकायची आहे आणि तसंच बोटनेकवर देखील आपण इथं टिप टाकून घेतोय. बोटनेक तसंच खालचा डिझायनर गळा आपण दोन्ही बाजूला टिप टाकलेली आहे. आता दोन्ही बाजूला टिप टाकून झाल्यानंतर आपल्याला आतील पार्ट कट करायचा आहे वेस्टेज तसा, तसंच संपूर्ण राऊंड शेपवर तसंच पॉइंटेड आकारावर आपल्याला कट लावायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपण हे पार्ट जे आहे ते असं पलटवून घेतोय. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपल्या दोन्ही बाजूच्या गळ्याला फिनिशिंग आलेली आहे, डिझायनर गळ्याला तसंच बोट नेकला, तर दोन्ही साईडला आपण अशी फिनिशिंग दिलेली आहे. हवं तर तुम्ही इथं जर का पायपिंग वगैरे यूज करत असणार तर तुम्ही तसं देखील करू शकता, पण मी आता इथं अशा पद्धतीने याला फोल्ड करत छानपैकी अशी टिप टाकून घेते. इथं थोडासा म्हणजे माझा बघा बॉबिनचा धागा संपला होता वाटतं, दुसरा लागला तिथं, तर धागा थोडासा अडकलेला होता, तुम्ही काढून घेतलेला आहे. आणि एकदम छान अशा पद्धतीने आपण इथं मस्त अशी टिप टाकून घेतोय. तसंच मी तिकडे बघा माझ्या बहिणीने फ्रंट पार्ट रेडी केलेला आहे, तिला मी व्यवस्थित कप्स अटॅच म्हणजे ॲडजस्ट करून दिले. बघते की बरोबर आलेले आहेत का. कप्स लावून ब्लाऊज शिवायचे असतं तर व्यवस्थित नीट निरीक्षण करून बघायचं असतं की कप्स व्यवस्थित येत आहेत का नाही अशा पद्धतीने. तोपर्यंत आपलं हे बॅकपार्ट देखील असं अर्धवट इथं तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता हे बॅकपार्ट असं तयार झालेलं आहे. हा जो खालचा पट्टा होता याला आपण बॅकला हुक घेणार आहेत ह्या ब्लाऊजला, कारण फ्रंट बंद असणार आहे तर मागे हुक येणार आहेत. मग मागे हुक आपण ह्या पट्टीवर बघा मी अशा पद्धतीने I hook पट्टी याला तयार करून घेतलेली आहे आणि इथं मध्ये पिन लावत आता आपण हा जो काही तयार केलेला पट्टा आहे तो फिनिशिंगमध्ये आहे, त्याला आपण यावर बरोबर असं ठेवून घेणार आहेत. आता इथं मंदिरचा आकार असा तयार झालेला आहे. छानपैकी अशी खिडकी आपण बनवून घेतली मंदिरसारखी आणि अशा पद्धतीने आपल्याला इथं उंची चेक करायची आहे. आता माझ्या कस्टमरची मला जेवढी हवी त्यामध्ये अर्धा इंच प्लस म्हणजे वर शोल्डर आपलं अटॅचमध्ये जाणार आहे तेवढं मी बरोबर आहे का बघितलं आणि मग इथं स्टिचिंगला घेतलेलं आहे. तुम्ही बरोबर असं पार्ट अटॅच करत असताना उंची चेक करून घ्या की जेणेकरून तुमची उंची कमी नको पडायला.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर असं डिझायनर ब्लाऊज दाखवलेलं आहे, ज्यावरती ऑलरेडी डिझाईनचे गळे असतात आणि मग हे गळे छोटे असतात तर खूप असे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात, तसंच कस्टमरच्या देखील. तर मग तुम्ही त्यांना असे नवनवीन आयडिया देऊ शकता, जसं की मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या कस्टमरला ब्लाऊज शिवून देऊ शकता. तर मग नेहमीप्रमाणे मी माझं हे जे ब्लाऊज आहे ते पूर्ण कंप्लीट करून घेते आणि फायनल लुक तुम्हाला नक्कीच दाखवते. तर फ्रंटला देखील मी ती बॉर्डर इथं अटॅच करून घेतलेली आहे. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे बॅक पार्टची. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.